तिवटग्याळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी. आज दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तिवटग्याळ, ता उदगीर, जिल्हा लातूर येथे सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रथम छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेला शाळेचे मुख्याध्यापक Dnyaneshwar Badge, शाळेतील शिक्षिका अंजली लोहारकर, अंगणवाडी कार्यकर्ती पूजा बिरादार, मदतनीस भागाबाई बिरादार आदींनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तदनंतर शाळेचे मुख्याध्यापक Dnyaneshwar Badge व शाळेतील शिक्षिका अंजली लोहारकर यांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनावर आधारित सविस्तर माहिती सांगितली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील शिक्षिका अंजली लोहारकर व आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक Dnyaneshwar Badge यांनी मानले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक Dnyaneshwar Badge, शाळेतील शिक्षिका अंजली लोहारकर, अंगणवाडी कार्यकर्ती पूजा बिरादार, मदतनीस भागाबाई बिरादार व शाळेचे पालक आदी जण उपस्थित होते.